नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. राज्यात असेल किंवा ठाण्यामध्ये असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेची युती आपल्याला झालेली पाहायला मिळते. प्रभाग क्रमांक बावीस मध्ये आपण सध्या आहोत. प्रज्ञा कांबळे असतील, मयूर जैन असतील, रवींद्र सोनार सर असतील किंवा सानिका चव्हाण असतील, या ठिकाणी प्रभाग क्रमांक बावीस मधील महायुतीच्या चारही उमेदवारांसाठी टक्कर देण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. आपल्यासोबत रवींद्र सोनार सर आहेत. साहेब, काय सांगाल, एकंदरीत प्रभाग क्रमांक बावीस मध्ये कशा प्रकारचा प्रचार चालू आहे, काय सांगाल?
जे प्रस्थापित नगरसेवक आहेत, आज चार चार वेळा निवडून आलेले आहेत, ते इथेच राहतात चराईमध्ये. त्यांनी जो विकासाचा मुद्दा जो मतदारांसमोर मांडतायत, जो खोटेपणाने, तो विकास कसा बकास आहे ना, याची मी तुम्हाला मांडणी करतो. त्यांनी चार वीस वर्ष नगरसेवक असताना इकडचे रस्ते याची अवस्था दुरावस्था आहे, फुटपाथ याचे पूर्ण गिळंकृत झालेले आहेत, पाण्याचा प्रश्न तसाच आहे आणि वाहतुकीचा तर तुम्ही स्वतः जाऊन स्वतः बघता की वाहतुकीची काय कोंडी आहे. जर हे एवढं असताना मग यांनी कामं काय केली ना, ज्या कोणत्या कामावर हे विकास केला विकास केला ओरडतात ना, हेच कळत नाही आम्हाला. तर त्याचाच आम्हाला ह्या ज्यांचा विकास जो आहे ना, तो विकास काय असतो ना, तो या वास्तूमध्ये मी उभा आहे आज जैन मंदिरमध्ये, याच्या साक्षीने सांगतो, देवाच्या साक्षीने सांगतो. आणि मतदारांच्या आशीर्वादाने आम्हाला जर त्यांनी मतं दिली आणि आम्ही जर निवडून आलो तर विकास काय असतं, नवनिर्माण काय असतं ना, हे आम्ही दाखवून देऊ काम करून.
साहेब, अनेक प्रश्न आहेत चराईमध्ये. ट्रॅफिकचे तुम्ही बोलला, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, अनेक सोसायटीचे प्रश्न आहेत. कुठेतरी इतके वर्ष झाली सत्तेमध्ये आहे तरी देखील अजून ती तेच लोकांचे प्रॉब्लेम्स आहेत. इतके वर्ष झाले, पाच टाइम आहेत, नगरसेवक आहेत, चारही उमेदवार या ठिकाणी आहेत, भाजप आहेत, अनेक अनेक प्रश्न आहेत, त्यांच्यावरती कुठेतरी तोडगा निघणार आहे. काय वाटतं, इतके वर्ष झाले असून देखील?
काय ना, यांना विकास म्हणजे यांनी स्वतःचा विकास केलेला आहे आणि सत्तेचा माज दाखवता येते. किती दिवस दाखवाल, कधीतरी वेळ आमची पण येईलच ना, त्यावेळेस आम्ही पण दाखवून देऊ की विकास काय असतो, तुमच्या नजरेतला विकास काय आणि आमच्या नजरेत नवनिर्माण काय, हे आम्ही दाखवून देऊ.
साहेब, तुमचं काय विजन असणार? एकदा मनसे असेल किंवा ठाकरे बंधूंची आता युती झाली आहे, तुमचे चारही उमेदवार आहेत शिवसेना किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, तुमचं एकंदरीत या प्रभागासाठी, प्रभाग क्रमांक बावीस साठी काय विजन असणार आहे?
हे बघा, आतापर्यंत निवडणूक आहेत ना, वर्षानुवर्ष रस्ते, वीज, पाणी ह्याच्यावरच लढवलं जातात. अहो, हे एवढे वर्षामध्ये हे हे मुद्दे सगळे निकालात निघायला पाहिजे होते. एक नवीन मुद्द्यावर ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे होती, त्यावर काम झालं पाहिजे होतं, जे यांनी केलेलं नाहीये. आज ज्यांनी काहीच न करता त्याच त्याच मुद्द्यावर निवडणूक लढवून पण काही करत नाही आणि खोटे खोटे आश्वासन देऊन लोक त्यांना निवडून देतात. पण त्या सगळ्या मतदारांना पण त्यांनी ना गृहीत धरलेलं आहे. पण हे गृहीत धरणं किती दिवस चालणार आहे? आज ना उद्या तुम्हाला तुमचं उघडं पडेलच ना लोकांसमोर. तर आम्ही नवनिर्माण काय करायचं, आम्ही दाखवून देऊ की एक शहरामध्ये आमच्या प्रभागामध्ये की एक असे वास्तू आम्ही उभारू की ज्यांनी लोक बाहेरनं बघायला येतील, असं काहीतरी करून दाखवायचं. ह्यांनी ह्यांनी कोणीच काही केलेलं नाही. आम्ही राजसाहेबांच्या विचाराने पाईक आहोत. आम्ही त्याप्रमाणे नवनिर्माण कसं करायचं हे आम्ही योग्य वेळी आम्ही दाखवून देऊ.
अ, साहेब, समोर बघितलं तर चारही उमेदवार आहेत ते महायुतीचे आहेत. अ, शिवसेना असेल किंवा भाजपा असेल, अ, दोघांची राज्यामध्ये सत्ता आहे किंवा ठाण्यामध्ये देखील सत्ता आहे. अ, कसे सामोरे जाणार आहात, काय विजन आहे त्यांच्यासमोर साम- त्यांना टक्कर देण्यासाठी, त्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, ते राज्यकर्ते आहेत, त्यांच्याकडे धनशक्ती आहे, पण आमच्याकडे विचारांची मनशक्ती आहे. आज आम्ही आमची मनशक्तीने, आम्ही आमच्या ताकदीने पूर्ण लोकांसमोर जातोय आणि लोकांचा प्रतिसाद पण उत्तम भेटतोय. सर्वजण म्हणतात की ह्यावेळेस आम्ही बस, आम्ही आतापर्यंत यांना खूप हे केलं, पण ह्यावेळेस फक्त आणि फक्त ठाकरे बंधू, त्यावेळेस आम्ही ठाकरे बंधूंना निवडून देणार हा जनतेचा विश्वास आम्हाला प्रत्येक ठिकाणी आशीर्वाद मिळत आहेत. घरात बोलवून आमचं औक्षण केलं जात आहे, तरी आम्ही आमचा पूर्ण हे घराघरात जाऊन लोकांना भेटण्याचाच आतापर्यंत हे चालू आहे. आम्ही घराघरात पोहोचतोय.
अ, साहेब, अगदी काही थोडेच दिवस बाकी आहेत, त्यानंतर मतदान आहे, लगेच दुसऱ्याच दिवशी जो आहे तो निकाल आहे. थोडेच दिवस बाकी आहे, पूर्ण प्रभाग क्रमांक बावीस कसा पिंजून काढताय, कशा प्रकारची प्रचाराची रणधुमाळी आहे, त्याबद्दल काय सांगा?
बावीस वेळ कमी आहे आम्हाला मान्य आहे, पण तरीसुद्धा आम्ही मेहनत, चारही उमेदवार मेहनत घेतोय, घराघरात जातोय आणि त्यांचे आशीर्वाद घेतोय लोकांचे. आणि बाकी इतर प्रकारे जे जे रॅली असेल, हे असेल, या प्रकारे आमचं आयोजन आहे, सगळं व्यवस्थित आमचं चाललंय. आम्ही प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचू.
अ, साहेब, काय वाटतं, चारही हा पॅनल जो असेल बावीस बावीस मनसे उभा, अ, एकंदरीत चारही उमेदवार जिंकले किंवा पॅनल पूर्ण हा निघाला तर काय ह्या संपूर्ण बावीस साठी पूर्ण तुमच्या स- चारही उमेदवारांचं काय विजन असणार आहे ते लास्ट?
आम्ही चार जण जर निवडून येणार आणि येणारच आम्ही निवडून, त्यात वाद नाहीये. आम्ही निवडून आल्यानंतर आमचं काय विजन असेल हे आम्ही नंतर तुम्हाला सांगू.
अ, आपल्यासोबत अ, मयूर जैन आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अ, उमेदवार आहेत. अ, साहेब, काय सांगाल, एकंदरीत प्रभाग क्रमांक बावीस मध्ये पूर्ण प्रचाराची रणधुमाळी चालू आहे, काय एकंदरीत प्रतिक्रिया आहे, काय सांगाल?
आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जे टेंभीनाकातला जैन मंदिर आहे हा खूप जुना मंदिर आहे आणि दिघे साहेब आणि राजन विचारे साहेब यांचा आणि या मंदिराचा जे नातं आहे ते खूप खूप जुनं आहे. म्हणजे आमचे इकडचे जे जैन मतदार आहेत त्यांनी दिघे साहेबांना एवढा आशीर्वाद दिला आहे ना की प्रत्येक इलेक्शनमध्ये आमचे जैन लोकांचे सर्व वोट्स फक्त शिवसेनेला मिळायचे आणि या समाजाने आणि दिघे साहेबांचं तेवढंच सहकार्य या समाजाला राहिलं आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. मंदिराचं काम असेल किंवा प्रत्येकाचं व्यक्तिगत काम असेल त्याच्यात पण ते दरवेळेला आमच्या पाठीशी येऊन उभे राहिलेत. तर या समाजाचं त्यांच्याबद्दल खूप हे आहे, रिस्पेक्ट आहे. आणि या राजन विचारे साहेब त्यांनी या वेळेला पहिल्यांदा म्हणजे एक जैन कॅन्डिडेट या प्रभागातून दिला आहे तर त्याचा पण प्रभाव खूप आहे. म्हणजे लोकांना ते माहीत पडलं आहे की कोणी आपल्या जैन किंवा गुजराती कॅन्डिडेटला चान्स दिला या इलेक्शनमध्ये, तर त्याचा पण खूप चांगला मेसेज गेला आहे लोकांमध्ये आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. आणि गोष्ट जे विकासाची आहेत ना, जे खाटन रोड किंवा चेंदणी कोळीवाडा तू आपण आम्ही आता फिरतोय प्रचारासाठी, तर तिकडे आम्ही जेव्हा माणसांना भेटतोय ना, ते एकच गोष्ट म्हणतात की इकडे लास्ट पंचवीस वर्षात एक गोष्ट पण काय नवीन झालेली नाही आहे आणि जसे स्लम आहेत ते तसेच राहिलेत, जसे खोली आहेत ते तसेच राहिलेत, कुठल्याही प्रकारचा काही विकास किंवा कुठल्याही प्रकारचा काही परिवर्तन झालेलं नाही आहे आणि ते स्वतः आता कंटाळलेत तिकडचे जे नगरसेवक आहेत आणि सर्वांची. तर आता त्यांना पण बदलाव हवं आहे आणि म्हणून ते डेफिनेटली हे जे यंग टीम आहेत, नवीन आहेत, त्यांच्यासाठी ते वोट करणार आहे आणि आम्हाला एक संधी देणार आहे आणि पूर्ण पॅनल पूर्ण पॅनल निवडून येणार आहे यावेळेला, हे गोष्ट नक्की आहे.
साहेब, समोर बघितलं तर एकंदरीत महायुतीचे चारही उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक बावीस असेल किंवा तो शिवसेनेचा बालेकिल्ला हा नेहमीच राहिला आहे. एकनाथ शिंदे हे सध्या उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचा बालेकिल्ला समोर एकदम टक्कर कशी देणार आहे त्यांच्याबद्दल काय सांगाल?
साहेब, कसं आहे की राजन विचारे साहेब पण या प्रभागातलेच आहेत, त्यांचं ऑफिस, त्यांचं घर सर्व चरईमध्येच आहेत, तर ते पण इकडेच मोठे झालेत आणि सर्व गोष्टी त्यांचा पण पूर्ण प्रवास इकडूनच सुरू झालेला आहे. तर सर्वांचा बालेकिल्ला म्हणजे असं तुम्ही सांगू शकत नाही, राजन विचारे साहेबांचा पण हा बालेकिल्ला आहे, तर त्यांचं पण लक्ष आहे याच्यावर आणि ते पण आम्हाला पूर्ण ताकदीने आम्हाला सपोर्ट करताय आणि हंड्रेड पर्सेंट आम्ही या प्रभागातून चारही उमेदवार निवडून येणार आहेत, हे तुम्ही लिहून घ्या पाहिजे. तर.
नक्कीच चारही उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहेत. आपल्यासोबत प्रज्ञा कांबळे मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, एकंदरीत प्रचाराची रणधुमाळी चालू आहे, इतके दिवस झाले फिरताय, अगदी काही थोडे दिवस बाकी आहेत, काय प्रतिक्रिया आहेत, लोकांच्या घरोघरी जातात, काय लोकांच्या एकंदरीत प्रतिक्रिया?
लोकांच्या घरोघरी आम्ही जातोय, लोकांच्या अनेक समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत, महिला सुरक्षिततेचा प्रश्न आहे, घरांचे प्रश्न आहेत, तर ती प्रश्न आम्ही सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि लोकांचा विकास कसा होईल याचा परिपूर्ण आम्ही नेहमी प्रयत्न करू.
नक्कीच आपल्यासोबत सानिका चव्हाण मॅडम आहेत, त्यांची नेमके मत काय आहे? मॅडम, काय सांगाल, इतके दिवस झाले फिरतायत, लोकांच्या प्रतिक्रिया घरोघरी जात आहेत, काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, काय समस्या लोकांकडे आहेत, कसं तोडगा काढणार आहे त्या समस्यांवर, काय सांगाल?
एकंदर बघाल तर आपल्या तिन्ही उमेदवारांनी आपल्याला सांगितलंच आपलं व्हिजन काय आहे. मी एवढंच म्हणेन, मी जास्त फारसं काही बोलणार नाहीये. लोकांना चेंज हवा आहे, त्यांना सुधारणा हवी आहे, स्वच्छता, महिलांची सुरक्षितता याबद्दल त्यांना खात्री हवी आहे आणि ती खात्री आम्ही देणार आहोत. आणि मला खात्री आज या जुन आपल्या एवढ्या पुरातन मंदिरामध्ये आज उभे आहोत आपण, आज जैन मुनींचा आपण आशीर्वाद घेतलेला आहे, यांच्या आशीर्वादाने आणि बाकीच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादाने आपण हे जिंकूनच दाखवू, आपण हे करूनच दाखवू.
नक्कीच साहेब, जाता जाता ठाणेकर या प्रभाग क्रमांक बावीस मधील मतदारांना काय सांगाल?
मतदारांना एकच आव्हान आहे की ह्यांच्या भूलथापांना भुलू नका आणि ह्यांनी जी पैशाची उधळण करतील त्याच्यापासून लांब राहा, कारण हे तुमचेच पैसे तुम्हाला वाटतायत. आज सरकार किती भ्रष्ट आहे, आज आपल्या ठाण्यामध्ये पण नगरसेवक विकत घेण्यासाठी पाच पाच कोटीचे हे लावतायत ते, तर हे ह्याची तरी कमीत कमी दखल घेऊन ना तुम्ही मतदारांनी फक्त आणि फक्त दोन ठाकरे कुटुंबाच्या मागे, दोन दोन ठाकरेंच्या मागे उभं राहावं असं मला वाटतंय.
अ, नक्कीच आपल्यासोबत हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असेल किंवा मनसेचे हे चारही ब- ब- प्रभाग क्रमांक बावीसचे उमेदवार होते. अ, त्यांनी आत्ताच जे आहे जैन मंदिरामध्ये भगवान महावीर यांचं दर्शन घेतलेलं आहे आणि ते अ, संपूर्ण या प्रचारासाठी सज्ज झालेले आहे. ठाणे लाईव्हचे अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.